ज्यांच्याकडे लेखणीची मक्तेदारी होती त्याच लोकांनी त्यांना पाहिजे तसा लेखन केलेलं आहे आणि मूळ जे होतं ते सोडून दिलेलं आहे, हे लक्षात.
पुण्याच्या सावित्रीबाई फुले विद्यापीठ येथून उपकुलगुरू म्हणून, उपकुलसचिव म्हणून रिटायर झालेले श्री विठ्ठलजी साठे हे 70 वर्षा वयाचे युवक आहेत. ज्येष्ठ विचारवंत आहेत. जैन धर्म, जैन दर्शन, जैन साहित्य याचा त्यांचा सखोल अभ्यास आहे. राष्ट्रीय अध्यक्ष भारतीय मातंग युवा संघटना, निमंत्रक जैन विचार मंच, सभासद अरिहंत जागृती मंच असे विविध राजकीय, विविध सामाजिक कार्यामध्ये ते सहभागी असतात. सामाजिक प्रश्नांसाठी त्यांनी 200 ते 250 विविध प्रकारची आंदोलनं केलेली आहेत. शासनाकडून बार्शी बंदी, बार्शी येथे तुमच्या भाषणामुळे सामाजिक तणाव निर्माण होईल असे वाटल्यामुळे शासनाने त्यांच्यावर बंदी घातली होती. असे त्यांचे विचार स्फोटक किंवा ज्वलंत असतात. 177 कुटुंबांचे, हे सगळ्यात महत्त्वाचं कार्य समजायला पाहिजे, 177 कुटुंबांचे त्यांनी जैन धर्मात स्थितीकरण केलेले आहे. जे मातंग समाज हा थोडासा दुर्लक्षित असा समाज होता, खालच्या श्रेणीमध्ये राहिलेला समाज होता, त्यांना स्वतःची ओळख नव्हती, पण या संपूर्ण समाजाला, मोठ्या समाजाला स्वतःची ओळख करून दिली त्यांनी. आणि आपण जैन आहोत, आपलं मूळ जैन आहे, जैन तीर्थंकरांपैकी एक तीर्थंकर सुद्धा मातंग वंशाचे होते, हे त्यांनी त्यांच्या निदर्शनास आणून दिलं. प्रचंड व्यासंग, प्रचंड अभ्यास या फाउंडेशनवर ते हे सांगू शकले. तर अशा प्रकारे त्यांनी साहित्यसुद्धा, मराठी साहित्यसुद्धा अतिशय प्रगल्भ केलेलं आहे. त्यांचे अनेक वैचारिक पुस्तके, राजकीय सामाजिक विषयांवर लेख, ललित साहित्य, त्यात अनेक कादंबऱ्या आहेत, 2 नाटके लिहिलेले आहेत त्यांनी, आणि कृष्णाकाठच्या कथा या दूरदर्शन मालिकेच्या तब्बल 40 भाग झालेले आहेत. अशा प्रकारच्या अतिशय विचारवंत, साहित्यिक आणि ज्येष्ठ अशा सदस्यांचे आज जैन सम्राट चंद्रगुप्त मौर्य एक शोध या विषयावरचं पुस्तक आज प्रकाशित झालेलं आहे. त्याबद्दल मनोगत व्यक्त करतायत विठ्ठलजी साठे.
हा, मी विठ्ठलजी साठे यांना आमंत्रित करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं. एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की जैनांची लोकसंख्या कमी कमी होत चालली असं आपण करतो. तर एक तर नोंदीमध्ये आपण आपल्याकडनं चुका होतात त्यामुळे कमी दाखवले जाते, आणि ज्यावेळी विठ्ठलजी साठेंसारखे लोक स्वतः जैन धर्म कुठल्याही आमिषाला हे न करता अभ्यासपूर्वक जैन धर्म स्वीकारतात आणि आपल्या अनेक सहकाऱ्यांना जैन धर्मामध्ये ते परिवर्तित करतात, त्यांचं स्थितीकरण करतात, ही अतिशय कौतुकाची गोष्ट आहे. तर त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होणार.
श्री विठ्ठलजी साठे.
तुम्हा सर्वांना माझा विनम्र जय जिनेंद्र. आजच्या या पुस्तक प्रकाशनाचे समारंभाचे अध्यक्ष आदरणीय विजयकांतजी कोठारी, अरिहंत जागृती मंचचे अध्यक्ष आदरणीय राजेंद्र सुराणा सर, प्रसिद्ध लेखक इतिहास संशोधक संजय सोनवणे सर, प्रसिद्ध चित्रपट निर्माते दिग्दर्शक उद्योजक नवलाखा सर, पत्रकार संपादक आणि लेखक असलेले आदरणीय महावीर जोंधळे सर आणि आपण सर्व या समारंभासाठी उपस्थित राहिलेले बंधू भगिनींनो, माझ्या पुस्तकाचं प्रकाशन आज झालेलं आहे. अर्थात कुठल्याही लेखकाला, कवीला, साहित्यिकाला आपल्या साहित्याचं प्रकाशन झालं की आनंद होतो, तसा आनंद मला झालेला आहे. माझं हे 16वं पुस्तक आहे. 16 पुस्तकं झाली, 16वं पुस्तक आहे, तरी मी साहित्यिक नाही. मी साहित्यिक नाही. 16 पुस्तकं झाली, एक हे झाली, मालिका झाली, तरी मी साहित्यिक नाही. कारण का? ते मी साहित्य सध्याच्या प्रचलित प्रस्थापित साहित्यिकांच्या चौकटीत बसत नाही, म्हणून मी साहित्यिक नाही. जे मी लिहितो ते त्यांना जसं पाहिजे तसं मी लिहित नाही, म्हणून मी साहित्यिक नाही. जे मी लिहितो त्यांना ते रुचवता येत नाही, म्हणून मी साहित्यिक नाही. आणि म्हणून कोणत्याही साहित्यिकाच्या, मराठी साहित्यिकाच्या यादीमध्ये माझं नाव तुम्हाला आढळणार नाही. तरीही मी साहित्य निर्माण करतो. साहित्यिकाचे 3 प्रकार असतात. एक प्रकार असतो की जो ठरवतो की आपण साहित्यिक व्हायचं, मग तो लेखन करतो, लेखन करतो, लेखन करतो, तो त्याला वाहून घेतो, बाकी काही नाही. दुसरा प्रकार असतो की अपघातानं साहित्यिक होतो. आता अपघातानं साहित्यिक कसा होतो? म्हणजे वा कुठे जेलमध्ये गेला, बाहेर आला, त्याचे अनुभव त्याने लिहिले. काही राजकीय चळवळीत होता, म्हणजे मोहन धारे आहेत, त्यांनी सफर लिहिलं, चंद्रशेखर यांनी डायरी लिहिलं, आणखी कुणी याच्यामध्ये गेले त्यांनी लिहिले. हे अपघातानं झालेले साहित्यिक. आणि काही साहित्यिक आता हे केलंच पाहिजे म्हणून साहित्यिक होतात, त्यातला मी आहे.
थर्ड नंबरचा मनुष्य मी आहे. एका पुण्यातल्या प्रसिद्ध वर्तमानपत्रामध्ये एका लेखकाने 3 कादंबऱ्या लिहिल्या होत्या. भारताच्या प्राचीन संस्कृतीच्या संदर्भात 3 कादंबऱ्या लिहिल्या. 3 कादंबऱ्यामध्ये चंद्रगुप्ताची माहिती लिहिली. चंद्रगुप्ताची माहिती लिहित असताना त्यानं चंद्रगुप्त वैदिक होता असं धाडकन सांगून टाकलं. ते वाचलं राजेंद्र सुराणांनी, केला फोन डायरेक्ट संपादकांना आणि विचारलं असं कसं, पत्र लिहिलं किंवा हे चुकलंय. संपादक म्हटलं असं कसं, असं नाही होणार. ते गेले, भेटले, मलाही त्यांनी फोन केला, विचारलं तुमच्याकडे काही पुरावे आहेत का? म्हटलं मी तर वाचलं होतं, झालेलं काय ते सांगतो. आम्ही मग ते पुरावे गोळा केले. पुरावे गोळा करून त्या संपादकाच्याकडे गेलो. संपादक तिथं गंमत सांगतो तुम्हाला, जरा समजून घ्या, एक 5 मिनिटं 10 मिनिटं इकडे तिकडे होतील. संपादक महोदय तिकडे बसले होते त्या याच्यामध्ये, केबिनमध्ये नाही, बाहेर बसले होते. आणि आम्ही आपल्या केबिनमध्ये बाहेर वाट बघतोय, येत आत्ता येतील होते, आता आम्ही कुठे ओळखतो त्यांना. मग येऊन ते केबिनमध्ये बसल्यावर कळले हा संपादक आहे का. मग ते म्हटले मग आम्ही दिलं, त्यांनी खुलासा छापला. चांगली गोष्ट आहे, चांगली व्यक्ती होती, खुलासा छापला त्यांनी, हरकत नाही. झालंय काय ते सांगतो की याच्यामध्ये महत्वाची गोष्ट अशी आहे की भारताचा इतिहास लिहित असताना ज्यांच्याकडे लेखणीची मक्तेदारी होती त्याच लोकांनी त्यांना पाहिजे तसा लेखन केलेलं आहे आणि मूळ जे होतं ते सोडून दिलेलं आहे, हे लक्षात ठेवा. भारताची पहिली संस्कृती जर कोणी निर्माण केली असेल, भारतामध्ये समाजव्यवस्था जर कोणी निर्माण केलेली असेल, भारतामध्ये अशी मसी कृषी या जर कल्पना कोणी रुजवलेल्या असतील तर त्या फक्त ऋषभनाथांनी रुजवलेल्या आहेत, हे लक्षात ठेवा. आणि ऋषभनाथांच्या पासून ही सगळी श्रमण संस्कृती चालत आलेली आहे. पण आमच्या इथले इतिहास लेखक, आमच्या इथले इतिहास संशोधक, आमच्या इथले जे काही करणारे असतील ते वैदिक काळापासून सुरुवात करतात. म्हणजे मागं सोडूनच देतात, ते श्रमण संस्कृती सोडूनच देतात. अहो इतकी वाईट अवस्था आहे की बुद्धाचा काळ पाहिला आणि त्याच्यानंतर ह्या जैनांचा काळ आहे असं लिहितात. म्हणजे ज्या बुद्धानं जैन मुनी म्हणून दीक्षा घेतली होती त्या बुद्धाला म्हणायचं की त्याचा काळ आधीचा आणि नंतर महावीरांचा, हा काय प्रकार आहे? हा काही प्रकार काही नाहीये, तर तुम्हाला किल करण्याचा प्रकार आहे. जैन, जैन तत्वज्ञान, जैन माणसं, जैन समाज आणि जैन धर्म या सर्वांना किल करण्याचे एक षडयंत्र या देशामध्ये रचलं जाते. म्हणून तुम्ही आम्ही सर्वांनी उभं राहिलं पाहिजे, लक्षात ठेवा, उभं राहिलं पाहिजे.
जेव्हा चंद्रगुप्ताला वैदिक म्हटलं त्यावेळेस मी आपलं मला जमली तेवढी पुरावे काढले. माझा काय उद्देश काय असं कुणावर हे करण्याचा नव्हता, पण जमले तेवढे पुरावे काढले. आणि पुरावे काढल्याच्या नंतर ज्या ज्या लेखकांनी मला लिहिलेलं दिसलं तर अनेक लेखकांनी, काही लेखकांनी बुद्ध काळापासून झाला, काही लेखक म्हणतात तो वैदिक होता, काही लेख काय, आणि सगळं काही असं भरपूर काही हे काय काय लिहिलेलं आहे. परंतु मोठमोठ्या ग्रंथामध्ये चंद्रगुप्ताची माहिती किती? 5 ओळीची, 10 ओळीची, 15 ओळीची, 20 ओळीची. पण चंद्रगुप्ताला घडवणाऱ्या चाणक्याची किती? अख्खा खंडच्या खंड. मी म्हटलं ह्या चाणक्याला शोधू आपण. चाणक्य कुठंच सापडत नाही. चाणक्याला माझा असा दावा आहे आणि तो जर कोणी चुकीचा ठरवला तर मी या सभागृहामध्ये क्षमा मागेन की चाणक्यानं एवढं मोठं कौटिल्य आणि अर्थशास्त्र लिहिलं, चाणक्यानं एवढा मोठा ग्रंथ लिहिला, ज्या चाणक्याला असं म्हटलं जातं की हा चाणक्य म्हणजे चंद्रगुप्ताला घडवणारा त्याचा गुरु, त्या गुरुनं त्या चंद्रगुप्ताचा उल्लेख कुठेच करू नये, कुठेच केला नाही. किंवा राज्यव्यवस्था कशी होती, शासन व्यवस्था कशी होती, न्यायव्यवस्था कशी होती, माणसासाठी काय करायचा, कसा तो लढला, कशी युद्धनीती होती, काहीही नाही लिहिलं. त्यानं भलतं लिहिलं, वेश्येनं कसं वागावं, बायकांनी कसं वागावं, पुरुषांनी कसं वागावं, कुणी कसं वागावं, नीती काय आणि ते भरपूर लिहिले, मोठे मोठे खंड लिहिले. आणि तेही कुणाला सुप्रीम कोर्टात जायचं असेल तर त्याने तिथं जरी केस केली तर माझी त्याच्याशी लढायची तयारी, तेही खोटा असा तो ग्रंथ आहे. 1909 साली पहिल्यांदा मूळ प्रत तमिळमधली सापडली त्या अर्थशास्त्राची आणि त्याच्यामध्ये भर टाकट. मी बरोबर बोलतोय का संजय सोनवणे साहेब? हा, 1909 साली पहिल्यांदा प्रत सापडली, त्याच्या का लिहित नाही, एक वाक्य लिहित नाही. तर त्याच्यासाठी मग आम्हाला असं वाटलं की आपण जैन आहोत ना, चाणक्य असेल नसेल, चाणक्याला जैन सुद्धा ठरवायचा प्रयत्न केलाय. चाणक्याला काही लोकांनी जैन म्हणतात किंवा तो जैन होता, पण तसं काही नाही. एवढा क्रूर मनुष्य, छळ कपट करणारा इतका हे मनुष्य, हा मनुष्य जैन असेल याच्यावर माझ्यासारखा मनुष्य विश्वास ठेवणार नाही. तुम्ही ठेवायचं तर ठेवा. तर मग असं वाटलं की कोणी करत नाही, जर ह्या जैन साहित्यावर, जैन धर्मावर, जैन तत्वज्ञानावर, जैन विचारांच्यावर, जैन समाजावर आक्रमण होत असतील तर मग आपण कुठून तरी उठलं पाहिजे. म्हणून हातात लेखणी घेतली आणि चंद्रगुप्ताचा शोध घेऊन मी सम्राट चंद्रगुप्त, जैन सम्राट चंद्रगुप्त असा हा एक ग्रंथ बाहेर काढला.
या ग्रंथामध्ये सगळंच बरोबर असेल असं मला म्हणायचं नाहीये. काही चुकीचं असेल तर कुणी सांगितलं तर मी क्षमा मागून ते माघारी घेईन. परंतु हा ग्रंथ माझ्यासाठी नाही, माझ्या प्रसिद्धीसाठी नाही, मला कुठेतरी लेखक व्हायचंय, साहित्यिक व्हायचंय, पुरस्कार मिळवायचा आहे किंवा आणखी काहीतरी मिळवायचंय म्हणून या ग्रंथाचं लेखन केलं नाही. ज्या जैन धर्माचा मी अनुयायी आहे त्या जैन धर्माचं अस्तित्व टिकवण्यासाठी जैन सम्राट चंद्रगुप्त हा अस्तित्वात आलेला आहे, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. हा त्याच्यासाठी आहे, माझ्या मोठेपणासाठी नाही, माझ्या कुठल्याही प्रकारच्या वरच्या कुठेतरी आपला हा मोठा काहीतरी पुरस्कार मिळावा म्हणून नाही. मला आणि हे काय मी उपकार म्हणून करत नाही, मी वंशज आहे, अरे ऋषभनाथाचा वंशज आहे मी, आणि मी ऋषभनाथाचा वंशज आहे. मी जर त्या संस्कृतीचं संरक्षण केलं नाही तर बाकीचे करणार कसं, करणार नाही. म्हणून मी आपला जास्त वेळ घेत नाही, कारण आटोपता कार्यक्रम आहे आणि प्रत्येकाला बोलायची संधी ही चांगली मिळाली पाहिजे. म्हणजे आपल्याला सगळ्यांना विनंती आहे, त्यांनी पण सांगितलेले की स्वतःचं अस्तित्व पुसून जगणारी माणसं ही गुलाम असतात, बाकी काहीही नसतं, हे लक्षात ठेवा. गुलाम असतात. कशासाठी घाबरायचं काही कारण नाही. स्वतःला जैन म्हणून घ्यायला काय कारण आहे, घाबरायचं काय कारण आहे? मी पाहिलेलं आहे काही लोक काय लिहितात, जैन हिंदू हा विचित्र प्रकार आहे. जैन हिंदू डबल कसं होईल असं, जैन होऊन हिंदू होऊ शकत नाही. तर असं काही लिहू नका, जैन लिहा, सरळ लिहा, काय लिहायचं ते. जातीच्या कॉलममध्ये कुठे वसवाल परमार फिरमार काय लिहायचं असेल ते लिहायचं, नाही लिहिलं तरी चालेल, पण जैन म्हणून. आणि येत्या कुणीतरी मला काल चर्चा करत असं सांगितलं, काही लोकांनी मला या बाबतीमध्ये सांगितलं, पण कुणी काल आमची चर्चा कुठे झाली, पण पुढील काळामध्ये एक लक्षात घ्या, पूर्वी पुरातन काळामध्ये सुद्धा जैन तत्वज्ञान, जैन विचार घेऊनच सर्वांनी आपल्या धर्माचे हे केलेले. येशू ख्रिस्त सुद्धा या देशामध्ये काश्मीरमध्ये 40 दिवस जैन मुनींच्या सहवासात राहिला आणि मग तो तिकडे जाऊन त्यांनी शांतीचा संदेश वगैरे दिला. हे सगळं झालेलं आहे. आज एवढंच सांगतो की आपला धर्म श्रेष्ठ आहे, आपला विचार श्रेष्ठ आहे, आपलं तत्वज्ञान श्रेष्ठ आहे, आपली परंपरा श्रेष्ठ आहे. या श्रेष्ठ परंपरेला अत्यंत प्रामाणिकपणे तळहाताच्या फोडासारखं जपा, हृदयासारखं जपा, डोळ्यातल्या बिबळीसारखं जपा किंवा एकदम आत्म्यासारखं किंवा प्राणासारखं जपा. एवढीच एक विनंती आपल्याला करतो. जय जिनेंद्र.